नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त दोनशे गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात या ठिकाणी साठ हजारांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त दोनशे गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकता साठ हजारांचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय याबद्दल अचूक आणि अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत चला. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आपणास हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या ठिकाणी जरूर लिंकला शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलं आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त दोनशे गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकता साठ हजारांचा निव्वळ नफा. जर आपल्याला ही साठ हजारांचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा.
जर आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर ही भन्नाट संकल्पना आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावून दिल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की रायझिंग स्टार परभणी अंतर्गत आपण चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी घेऊन आलो आहोत मित्रांनो या ठिकाणी मार्गदर्शनाची अनोखी संकल्पना. यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य तुम्हाला मिळणार आणि यासाठी मित्रांनो फक्त पाचशे रुपयाचं मासिक शुल्क आहे. जर तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत म्हणजे कोंबडीचा खाद्य खर्च कमी, कोंबडीचं लसीकरण, पिल्लांचं लसीकरण, कोंबडीवर रोग येण्या अगोदर माहिती, कोंबडीवर रोग आल्यानंतर माहिती, आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर आणि सोबतच मित्रांनो या माध्यमातून पिल्ले उत्पादनामध्ये भरमसाठ वाढ आणि तयार झालेल्या मालाला मार्केट तयार करून देण्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न. या सर्व घडामोडी, या सर्व घटना, हे सर्व घटक, या सर्व सुविधा तुम्हाला घर बसल्या मिळणार आहेत. त्यासाठी फक्त संपर्क साधायचा आहे मित्रांनो तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर या क्रमांकावरती संपर्क साधल्यानंतर लखन सर फोन उचलतील. लखन सरांनी फोन उचलला की तुम्हाला ते उत्पादनापासून विक्रीपर्यंतची संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगणार आहेत. आता त्यांनी माहिती सांगितली, त्यानंतर काय करायचं मित्रांनो की लक्षात घ्या, दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांचं मार्गदर्शन आणि त्याच ताकदीनं त्याच बरोबरीनं दर रविवारी सात ते नऊ मध्ये आपलं मार्गदर्शन म्हणजे माझं स्वतःचं, ज्याच्यामध्ये पहिले लेक्चर, त्यानंतर वेदर बुलेटिन म्हणजे पुढच्या आठवड्याभरात तापमान कसं राहणार बाबा, त्याचा कोंबड्यावर काय परिणाम होणार का, काय काळजी घ्यायची ही माहिती, आणि सरते शेवटी प्रश्न आणि उत्तर. मला सांगा एवढं सगळं केल्यावर मनात काय डाऊट राहतो का हो? अजिबात नाही. आणि मग तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कोणी रोखणार का? अजिबात नाही. मग यासाठी रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपण आमच्या सोबत जोडले जाऊन आता कमावू शकतात या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा. यासाठी त्वरित संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर मित्रांनो आता मूळ संकल्पनेकडे वळूयात की आपला या ठिकाणी महत्वाचा उद्देश इन्कम कमावणे, यासाठी घेऊन आलोय अद्भुत संकल्पना की फक्त दोनशे गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकता साठ हजारांचा निव्वळ नफा. यासाठी काय करायचे तर लक्षात घ्या मित्रांनो, दोनशे गावरान कोंबड्या घ्यायच्या आहेत, त्याच्यासोबत तीस गावरान कोंबडे घ्यायचे. दोनशे गावरान कोंबड्या घेतल्यानंतर लक्षात घ्या काय सांगतो, दोनशे गावरान कोंबड्याच्या माध्यमातून तुम्हाला दिवसाला नव्वद अंडे मिळतील, महिन्याकाठी दोन हजार सातशे अंडे तुमच्याकडे जमा होतील.
हे सगळ्याची सगळे अंडे तुम्हाला काय करायचे मित्रांनो, इन्क्युबेटरमध्ये टाकायचे. इन्क्युबेटरमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला दोन हजार पिल्लं महिन्याकाठी त्या ठिकाणी मिळतील आणि दोन हजार पिल्लं तयार करण्यात यशस्वी झालात मित्रांनो तर या ठिकाणी तुमचं सगळं टार्गेट अचीव होणार. कशामुळं? तर एका दिवसाचीच पिल्लं विकून टाकायची आपल्याला आणि एका दिवसाच्या पिल्लाचा रेट पन्नास रुपये आहे. आपण काय म्हणूया, दोन हजार पिल्ले निघाली, आपण दोनशे आणखी कमी पकडू, अठराशेच पिल्लं निघाली, पन्नास रुपयाचा रेट आहे, आपण चाळीसच रुपये पकडू, बा कोणाला कमिशन वगैरे दिला असं या ठिकाणी पकडू. यानुसार बघा मित्रांनो, अठराशे गुणिले जर तुम्ही या ठिकाणी चाळीस केलं तर बहात्तर हजाराची रक्कम बनते. यातून आणखीन बारा हजार रुपये सोडले मित्रांनो तरी देखील या ठिकाणी आपल्याला जो उत्पन्नाचा स्रोत मिळत आहे तो किती आहे मित्रांनो, कमीत कमी साठ हजार रुपये. आणि हीच तर किमया आहे मित्रांनो इन्क्युबेटर मशीनची, हीच तर किमया आहे मित्रांनो गावरान कोंबडीची, आणि हीच तर किमया आहे मित्रांनो रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग सेशनची. रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग सेशनच्या माध्यमातून मी या संकल्पना तर सांगत असतो मित्रांनो, या संकल्पनेचा वापर करून माझ्यासोबत जोडले गेलेले कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग, विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळी सदस्य लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, किती सोपी प्रोसेस. दोनशे कोंबड्या, महिन्याकाठी सत्तावीसशे अंडे इन्क्युबेटरमध्ये टाकली, दोन एक हजार पिल्लं निघाली, दोन एकशे कमी निघाली, अठराशेच पकडूयात, पन्नास नाही चाळीसचाच भाव पकडा, बहात्तर हजाराची रक्कम होते हो, आणखीन बारा हजार सोडून द्या. साठ हजार रुपये जर तुम्हाला इथं महिन्याकाठी मिळत असतील, दिवसाला दोन हजार रुपयाचा रोज, महिन्याला साठ हजार आणि वर्षाला कुठंतरी सात लाख वीस हजार. तर मित्रांनो दुसरं काय करायची गरज आहे का नाही, यालाच वाढवा ना. आणि म्हणून मित्रांनो आजची ही संकल्पना अद्भुत आहे, ज्यामध्ये आपण बघितलं की दोनशे गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात या ठिकाणी साठ हजारांचा निव्वळ नफा. आणि तुम्हाला जी काही मदत हवी बाबा, कोंबडीचं लसीकरण, पिल्लांचं लसीकरण, त्यांचा खाद्य खर्च कमी करणं, रोग येण्या अगोदर माहिती, रोग आल्यानंतर माहिती, इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणारा जो माल आहे या मालाला तुम्हाला मार्केटिंगसाठी मदत करणे. बाबा उद्या पिल्लं तयार झाले, अंडे जास्त प्रमाणात निघाली, कोंबडी कोंबडी आता कसे तुम्ही तुमच्या तालुक्यात राहतात पण आमचं नेटवर्क सगळीकडे, म्हणून तुम्हाला मार्केटमध्ये मदत केली जाईल. पण या सगळ्या घडामोडीसाठी करायचे काय मित्रांनो, तर तुम्हाला रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. पण त्यासाठी तुम्हाला रायझिंग स्टार परभणीच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत प्रोडक्शन टू मार्केटिंग या संकल्पनेत सामील व्हायचे. सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आणि काही जणांचं म्हणणं आहे की सर आम्हाला मार्केटिंगमध्ये थोडी अडचण येते, तर मार्केटिंगची तुमची चिंता काही प्रमाणात दूर व्हावी म्हणून आपण काय केले मित्रांनो की छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय केले मित्रांनो, त्या त्या जिल्ह्यातील कुक्कुटपालक बांधवांचा समावेश केला आहे. तर तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील झाला नसाल तर मोफत सामील होऊ शकतात. यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्हाला तुमचं नाव, पूर्ण पत्ता, त्या ठिकाणी टाईप करून पाठवायचं, नाहीतर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला तरी या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतलं जाईल. आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील झाले की आपापसात चर्चा वाढते, चर्चा वाढली की मित्रांनो आपाप एकमेकास मदत होते. तर मित्रांनो, ही होती संकल्पना, हा होता व्हिडिओ की फक्त दोनशे गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकता साठ हजारांचा निव्वळ नफा. या संकल्पनेबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल काहीही समस्या असू द्या, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.